Manoj Jarange तुझ्या बापाच्या घरचे महाराष्ट्रातले रस- रस्ते नाहीयेत. Manoj Jarange तुझ्या बापाच्या घरचे महाराष्ट्रातले रस्ते नाहीयेत. सन्माननीय मंत्री धनंजय मुंडे यांच्याबद्दल हे असं बोलणं हे अत्यंत असंस्कृतपणाचंच नाही. मला हे म्हणायचं आहे की दुसऱ्या एखाद्या उच्च जातीच्या मंत्र्यावर जर हे बोललं गेलं असतं तर ताबडतोब पोलीस प्रशासनाने कारवाई करायलाच पाहिजे होती, केलेली आहे. हे अगोदर आम्ही पाहिलेलं आहे. जस्ट because मागासवर्गीय समाजातले धनंजय मुंडे आहेत म्हणून कारवाई होत नाही का? का हे का तर हे प्रेशर आणलं जातंय, मराठा आमदारांचा प्रेशर आहे म्हणून, तो काय तो धस मराठा आमदारांचं नेतृत्व करतोय म्हणून पावशेऱ्या पिल्या की काही ओरडायचं.
वेल्डिंग मारून चष्मा घालणारं आणि घरामध्ये गाढव पाळणारं हे सदावर्ते म्हणते मनोज जरांगेला तडीपार करा, त्यांच्यावरती गुन्हा दाखल करा. पण ऐकलं सदावर्ते काय म्हणाले, जरांगे तुझ्या बापाचा रस्ता नाही. ही काय बोलण्याची पद्धत झाली का? मग या सदावर्तेंना कोण सांगन त्यांच्या बोलण्याची पद्धत काय, त्यांना व्यवस्थित बोलता येतं का? जो व्यक्ती घरामध्ये गाढव पाळतो त्या व्यक्तीचे विचार कसे असतील? मग हे वेल्डिंगचा चष्मा लावलेला म्हणतोय सदावर्ते दोन समाजामध्ये भांडण लावून देतोय, पण या घरामध्ये गाढव पाळणाऱ्या सदावर्तेला कोण सांगल? अगोदर पाहू मनोज जरांगे नेमकं काय म्हणाले होते आणि त्याच्यावरती सदावर्तेंनी अशी प्रतिक्रिया का दिली होती.
व्यासपीठावरील सर्व बांधव, आज आपल्या परभणी जिल्ह्याच्या वतीनं संतोष भैया देशमुख यांना न्याय मिळावा म्हणून मोर्चा आयोजित करण्यात आला आहे. देशमुख भैयाचे कुटुंबीय सुद्धा इथं उपस्थित आहेत. आता सगळे खूप बोललेत, मी जास्त बोलत नाही, पण एक मात्र सांगतो, एक मात्र नक्की सांगणार आहे की संतोष भैयाला ज्यावेळेस ते काल पोलीस स्टेशनला गेले त्यांना बोलण्यात आलं, धमकी देण्यात आलं, बरोबर आहे ना? कालच ना, परवा. मी आतापर्यंत नाव घेऊन कधी बोललो नाही, कारण माझा स्वभाव आहे, मला काहीतरी कुणकुण लागल्याशिवाय मी कोणाच्या वाटा जात नाही. पण यापुढं आमचे संतोष भैया तर आता गेलेतच, पण यापुढं जर त्यांचे कुटुंबीय आणि धनंजय भाऊ देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियाला जर धक्का लागला तर धनंजय मुंडेला रस्त्याने सुद्धा फिरून देणार नाही. आमचा एक भाऊ गेला तो आता आम्ही सहन केला. या मुंड्याचं आणि फिंड्याचं आम्ही तोंडावर नाव सुद्धा घेतलं नाही हरामखोर अवलादीचं. पण जर देशमुख कुटुंबियांना जर यापुढे त्रास झाला तर एकाला सुद्धा रस्त्यानं फिरू देणार नाही. आणि परभणीकरांच्या सगळ्या बांधवांना आज सांगतो, इथून पुढच्या काळात जर त्रास झाला, परळी असो कोणा बीड जिल्हा असो, इथल्या आपल्या समाजाला जर त्रास झाला तर परभणी आणि पलीकडून धाराशिव यांना घरात घुसघुसू आणायचं. जर इथून पुढे यांनी लोकाला आता त्रास दिला तर परभणी जिल्हा आणि पलीकडून धाराशिव एकदा यांना बघायचंच. माझा हे बघा, मी असलं कधी बोलत नाही, पण व्यासपीठावर एवढे जमलेत सगळ्या पक्षाचे नेते, आमदार, खासदार. ज्या वेळेस अस्मितेचा विषय येतो जर माणसाचे मुर्देच पडायला लागले तर हे सहन होत नाही. आम्हाला माज नाहीये, आम्हाला मस्ती पण नाही. जर तुम्ही आमचे लेकरं उघड्यावरती पाडायला लागलात, आज काय दशा आहे कुटुंबाची, कसं जगायचं त्या पोरीनं आणि त्या पोरानं? तुम्ही जर आमचे लोक मारून जर तुम्ही तुमचे आरोपी घरात लपून ठेवता, यांना पुण्यात नेमकं सांभाळा कोणी? सगळे आरोपी पुण्यातच नेमके कसे सापडायला लागले? सगळ्याची सगळे आरोपी हे पुण्यातूनच सापडतात. याचा अर्थ तुमच्या सरकारमधले मंत्रीचे आरोपींना सांभाळायला लागले, या खंडणीमधल्या आरोपींना आणि हत्येतील आरोपींना, या दोघांची नार्को टेस्ट झाली पाहिजे आणि त्यांना सांभाळणाऱ्या सगळ्यांना सह आरोपी केला पाहिजे. हे सग फाशी तर होणारच आहे. फाशी जर नाही झाली ना, मग आता कोणतरी म्हणले, मला वाटतं खासदार का कोण म्हणले की चार्जशीट कच्च होईल. सरकारचं ऐकून आणि तिथल्या मंत्र्याचं ऐकून जर का चार्जशीट कच्च झालं आणि त्याच्यातला एक बी आरोपी जर बाहेर आला की मंत्री गोट्याने हणलाच. आता तुम्हाला हीच भाषा कळती. आता आमचा नाविलाज आहे.
पण जर व्यवस्थित ऐकलं असं तर मनोज जरांगे काहीच म्हणाले नाही, कारण की धनंजय देशमुख यांचा भाऊ सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या झाली आणि त्यांच्या न्यायासाठी धनंजय देशमुख वारंवार पोलीस स्टेशनला जात आहेत, पण त्यांना बीडमध्ये धनंजय मुंडेच्या समर्थकांनी धमकी दिली. मग अशा लोकांना कसं काय सोडायचं? जरांगे जे बोलले ते अगदी व्यवस्थित बोलले. धनंजय देशमुख आपल्या मोठ्या भावाच्या न्यायासाठी लढतो आणि त्याला हे हरामखोर धमकी देतात. आतापर्यंत जरांगेंनी धनंजय मुंडेचं नाव कधीही घेतलं नव्हतं, परंतु पहिल्यांदाच धनंजय मुंडेचं नाव घेऊन इशारा दिला, तुला रस्त्यावर फिरून देणार नाही, वेळ आली तर आम्ही घरात घुसून मारू, आणि सगळे मराठ्यांनी एकत्र या. जर मराठे एकत्र आले नाहीत तर आपल्या मराठ्याला न्याय मिळणार नाही. आणि याच्यावरतीच घरामध्ये गाढव पाळणारं सदावर्ते म्हणाले, जरांगे तुझ्या बापाचा रस्ता नाही. हा जरांगे दोन समाजामध्ये भांडण लावून देतो. पण या सदावर्तेंनी नीट बोलणं ऐकायला पाहिजे नव्हतं. जरांगे पाटलांनी पहिल्यांदाच धनंजय मुंडेचं नाव घेतलंय, थेट इशारा दिला, पुन्हा जर तुम्ही देशमुख कुटुंबाला धमकी दिली तर घरात घुसून मारू आणि रस्त्यावर फिरून देणार नाही. हे जरांगे पाटील अगदी एकदम बरोबर बोललेत, कारण की देशमुख कुटुंबाला न्याय मिळायला पाहिजे, उलट त्यांना धमकी दिली जाते. हे घरामध्ये गाढव पाळणारा व्यक्ती म्हणतोय, हा दोन समाजामध्ये भांडण लावून देतोय आणि नेहमी सदावर्ते मराठ्याच्या विरोधामध्येच बोलत असतात. खरं पाहिलं तर मनोज जरांगे अगोदरपासून आरक्षणासाठी लढत होते, परंतु त्यावेळेस ओबीसी समाज यांनी देखील मनोज जरांगेच्या विरोधात आंदोलन केले. त्यावेळेस मनोज जरांगेचं टार्गेट कोणीही नव्हतं, ना कोणता ओबीसी समाज ना दुसरा कोणता समाज, फक्त आरक्षणाचा मुद्दा होता. खरं तर हे ओबीसी समाजानेच मध्यस्थी करून दोघांमध्ये तेढ निर्माण केला. मनोज जरांगे त्यावेळेस आरक्षणाच्या मुद्द्यासाठी लढत होते. जर त्यावेळेस ओबीसी समाजमध्ये पडला नसता तर कदाचित ओबीसी आणि मराठ्यामध्ये वाद पेटले नसते. चुकी त्या ठिकाणी होती ज्यावेळेस ओबीसी समाज मनोज जरांगेच्या विरोधात आंदोलन करत होते आणि वेल्डिंग मारून गॉगल घातलेला घरामध्ये गाढव पाळणारा व्यक्ती म्हणतोय जरांगे जातीवाद करतोय. तर यामध्ये आपण सांगा, सदावर्तेच बरोबर बोलताय का मनोज जरांगे बरोबर बोलताय? आपल्याला काय वाटतंय?